गावाकडची प्रेम कथा. प्रेम, गाव, शिवार आणि समाजाचे नियम या साऱ्यांच्यामध्ये फुललेली एक अश्रूंनी ओथंबलेली पण नाजूक प्रेम कहाणी. तांबडं फुटलेलं पहाटेचं प्रेम. साताऱ्याच्या तालुक्यात एक छोटंसं गाव सुंदरवाडी, डोंगराच्या कुशीत वसलेलं, हिरवळीत न्हालेलं. इथं सकाळचा चहा शेतावर आणि संध्याकाळची गप्पा वाड्याच्या चौकात चालत. याच गावात राहतो शिवा जाधव. घरची परिस्थिती बेताची, पण मन मोठं. वय वर्ष 24, आईवडील शेतकरी, शिवा स्वतः शेतात राबणारा, पण गावात सगळ्यांचा लाडका. एका दिवशी सकाळी तो बैलजोडी हाकत पाटील यांच्या शेताजवळ गेला. तिथं पहिल्यांदा पाहिली तिला, जान्हवी नाईक. पांढऱ्या शालूत केस गुंडाळलेले, हातात कुंचला आणि कॅनव्हास. ती गावातल्या शहरातून आलेल्या चित्रकार बाई होती, पाटलांची भाची. हे शिवार रंगांमध्ये किती शांत दिसतंय, ती पुटपुटली. शिवा त्या आवाजाने थबकला आणि त्या क्षणापासून त्याच्या जीवनात एक वेगळा रंग आला. ओळख, हास्य आणि हिरवळ. जान्हवी काही दिवस पाटलांच्या वाड्यात राहायला आली होती, गावचं सौंदर्य टिपण्यासाठी. ती वेगळी होती, पुस्तकं वाचणारी, झाडांशी बोलणारी. शिवा रोज तिचं चित्र रंगवताना पाहायचा. हळूहळू त्यांच्या नजरा बोलू लागल्या. तुला हे डोंगर रंगवताना काय वाटतं? एकदा तिनं विचारलं. शिवा गोंधळला, पण म्हणाला, हे डोंगर माझं आयुष्य आहे. पण आता असं वाटतं त्यावर तुझ्या रंगांनी काहीतरी खास उमटलंय. त्या दिवसानंतर ते दोघं शिवारात फिरायला लागले. शिवा तिला फुलं ओळखून द्यायचा, ती त्याला कवितांमधून भावना समजावून सांगायची. गावकऱ्यांना काही काळ वाटलं की ही फक्त शहरबाहेरच्या मुलीची लहर आहे, पण त्यांचं प्रेम खरंच खोलवर होतं. जान्हवी आणि शिवाचं प्रेम आता गावात सगळ्यांच्या चर्चेचा विषय झालं होतं. कोणी हसून बोलत, कोणी डोळा वटारून पाहायचं. शिवाचं मन मात्र गोंधळलं नव्हतं, तो ठाम होता. पण जान्हवीचं मन मात्र थोडं अस्वस्थ झालं होतं. शिवा, आपलं प्रेम गाव सहन करेल का रे? ती एक दिवस विचारते. शिवा म्हणतो, आपण प्रेम करतो, लोक काय म्हणतील यासाठी नाही, तर एकमेकांसाठी. मला तुझा हात हवा आहे, लोकांच्या परवानगीची नाही. तेवढ्यात पाटलांनी बोलावून घेतलं. शिवा, आम्ही तुला मानतो, पण जान्हवी आमच्या घरातली. तिला शहरात आयुष्य आहे, चित्रप्रदर्शन, कॉलेज, जग. आणि तू? शिवानी शांतपणे ऐकलं, पण त्याचा आत्मविश्वास ढळला नाही. त्या रात्री जान्हवीने एक निर्णय घेतला. शिवा, मी तुझ्यासोबत गावात राहीन, शिवारात रंग काढीन, पण एक विनंती आहे. एकदाच माझ्या चित्रप्रदर्शनात शहरात ये. मला तुझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आयुष्य लोकांना दाखवायचंय. शहराची दारे, प्रेमाचे रंग. शिवा पहिल्यांदाच शहरात आला. गर्दीत गोंधळला, पण जान्हवीच्या हातात हात घालून तो चालला. चित्रप्रदर्शनात जान्हवीने सगळ्या कॅनव्हासवर घाटवडी रंगवलेलं, पण एक चित्र वेगळं होतं. त्यात शिवा उभा होता, पाठीमागे डोंगर आणि समोर जान्हवीचा चेहरा. हे चित्र शिवाचं चांदणं नावाचं आहे, जान्हवी मंचावर म्हणाली. या गावकऱ्याच्या डोळ्यांतलं चांदणं मला जग दाखवायचं आहे. प्रत्येकजण टाळ्या वाजवत होता. शिवा गहिवरला. त्याचं आयुष्य, त्याची माती आता लोकांच्या कलेत ओळखली जात होती. गावात परतताना पाटलांनी आता दोघांना आशीर्वाद दिला. समाज बदलला नव्हता, पण जान्हवीच्या जिद्दीने त्यांचं मन जिंकलं होतं. शिवा आणि जान्हवीने एक लहानसं घर बांधलं शिवाराच्या कडेवर. जान्हवी तिथं मुलांना चित्रकलेचे धडे द्यायला लागली आणि शिवा तो रोज सकाळी तिला रंगात हरवलेलं पाहत राहायचा.
शिवा, ती म्हणायची, तू नसता तर माझ्या रंगांत हे चांदणं नसतं. जेव्हा दोन मनं एकमेकांवर जीव लावतात, तेव्हा गाव, समाज आणि रूढी हळूहळू झुकायला लागतात. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.